रस्त्यावरती खरं तर आज या रस्त्यावरती उभं राहण्याचं कारण असं तर आज मे आणि जून या 2 महिन्यापासून सुरू असलेला पाऊस, हा पाऊस चालू असताना गोदावरी डावा कालवा आणि मराठवाडा एक्सप्रेस कालवा या दोन्ही कॅनलच्या गळतीमुळे कोळगावचा शिवार जलमय होत असतानाच ह्या कोळगाव–देवगाव रस्त्याची दयनीय अवस्था बघितली असताना खरं तर या रस्त्याच्या लगत कमीत कमी 50 वस्तीचं विखुरलेलं हे वस्त्या आहे. या वस्त्याच्या लोकसंख्या जवळजवळ 250-250 लोकसंख्या आहे. परंतु आज या वस्त्यापासून कोळगावचं अंतर 2 किलोमीटर असं या गावाचं अंतर आहे. या इथून आज रस्त्याची अवस्था जर बघितली तर 10 वर्षापासून या रस्त्याचं पक्का असं काम झालेलं नाही. आणि आज शाळेतले जे मुलं आहे, लहान लहान मुलं बघितलं तर हे पहिली, दुसरी, तिसरी, चौथीचे मुलं यांना आज इथून 2 किलोमीटर जायचं म्हटलं तर त्यांच्या जीवाचं खूप हाल होतात. आणि हे सर्व करत असताना आज एखादं वयोवृद्ध मनुष्य किंवा एखादा शेतकरी जर आजारी पडला तर त्याला रात्रीचं इथून बाहेर नेणंसुद्धा मुश्किल आहे. तसेच इथल्या वस्ती लगत दुग्ध व्यवसाय, इथून दुधाचं डेअरीपर्यंत जाण्यासाठी सुद्धा खूप मुश्किलीने पायपीट करावं लागते. हे सर्व होत असताना आज प्रशासनाने जवळजवळ या रस्त्यालगतच्या ग्रामस्थांचं 10 वर्षापासून हा रस्ता पक्का व्हावा या करताना बऱ्याच दिवसापासून त्यांनी प्रयत्न केले, परंतु हा रस्ता पक्का झाला नाही. कुठंतरी आज या रस्त्याचं काम 1 किलोमीटर झालेलं आहे, ते पण पक्कं काम पूर्णत्वास आलेलं नाही. जवळजवळ 1 किलोमीटर जे काम राहिलं आहे तर ते 1 किलोमीटर रस्त्याचं काम जर झालं निश्चितच या वस्तीलगाच्या सर्व शेतकरी आणि शाळेतले मुलं, वृद्ध यांचा खऱ्या अर्थाने श्वास मोकळा होईल. खरं जर बघितलं तर हा रस्ता जिल्हा परिषद अंतर्गत येतो. तसं जर बघितलं तर सर्व रस्ते PWD सार्वजनिक बांधकाम खाते का वर्ग झाले, मग हा रस्ता आजपर्यंत सार्वजनिक बांधकाम खाते का वर्ग झालेला नाही. माझी प्रशासनाला विनंती, हा लवकरात लवकर सार्वजनिक बांधकाम PW खात्याका वर्ग होऊन या रस्त्याचं पक्का रस्त्यात रूपांतर करावं व हे लहान मुलं आणि वृद्ध शेतकरी यांना कायमस्वरूपी मोकळा श्वास घेता यावा याकरताना प्रशासनाने या रस्त्याचं लवकरात लवकर काम करावं. अन्यथा ज्या रस्त्याचं पक्कं काम जर झालं नाही तर या ठिकाणी न्याय हक्कासाठी मी स्वाभिमानी शेतकरी संघटना सर्व शेतकरी मोठ्या स्वरूपाचं, तीव्र स्वरूपाचं आम्ही महिला, गुरं ढोरं सर्व घेऊन तहसील कार्यालयावर आंदोलन करू आणि या मुलांचा प्रश्न कायमस्वरूपी सोडावा अशी माझी प्रशासनाला विनंती आहे.